नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान सेरे. बीडची ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, जिजाऊ मल्टीस्टेट असेल आणि साईराम मल्टीस्टेट असेल, या मल्टीस्टेटमध्ये हजारो म्हणजे लाखो ठेवीदारांचे हजारो कोटी रुपये अडकलेले आहेत. आणि मागच्या एक वर्षापूर्वी या 2-3 जे काही मल्टीस्टेट आहेत त्या दिवाळखोरीमध्ये आणि अडचणीमध्ये आलेले आहेत. त्यांच्यावर ठिकठिकाणी गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. काही जे काही संस्थेचे चालक आहेत, संस्था स्थापन करणारे लोक आहेत, त्यांना देखील आता पोलिसांनी अटक केलेली आहे. मागील एक वर्षापासून मात्र ठेवीदारांचे पैसे या बँकांमध्ये, या मल्टीस्टेटमध्ये अडकलेले आहेत. अगदी मोलमजुरी करणारे असतील, शेतकरी असतील किंवा नोकरदार असतील, कष्टकरी असेल, यांनी कष्टाचा घामाचा पैसा या बँकमध्ये ठेवलेला होता, या मल्टीस्टेटमध्ये ठेवलेला होता. मात्र जास्त व्याजाचं आमिष दाखवून या लोकांनी पैसा ठेवून घेतला, मात्र परत देताना या बँका अडचणीमध्ये आलेल्या आहेत, मल्टीस्टेट अडचणीमध्ये आलेले आहेत. त्यामुळं अनेक लोकांच्या या ठिकाणच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. कारण कोणी मुलीच्या लग्नासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, त्याचबरोबर कुणी आजारपणासाठी असेल, अशा अनेक गोष्टीसाठी पैसा आपला जमून एकत्र करून मेहनतीचा पैसा एकत्र आणून जमा केलेला होता. मात्र या लोकांनी हा पैसा बुडवलेला आहे. आता या प्रकरणी पोलिसांची तपास यंत्रणा सुरू आहे. वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून कारवाया सुरू आहेत, न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. मात्र या लोकांचे पैसे कधी मिळणार, कारण एक वर्ष होऊन गेलेलं आहे, तरीसुद्धा या लोकांचा कुठलाही पैशाचा निकाल अद्याप लागलेला नाही. आता तपास यंत्रणा दरम्यान वेगवेगळी माहिती समोर येते. आता जिजाऊ मल्टीस्टेटची एक समोर माहिती आलेली आहे, ती माहिती आपण तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न आपण थोडक्यात करणार आहोत. जिजाऊ मल्टीस्टेटचे जे काय बबन शिंदे हे मुख्य आरोपी आहेत, त्यांनी देखील 165 कोटी रुपयाचा या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे. जवळपास 1,500 ठेवीदारांचे पैसे त्यांनी बुडवलेले आहेत. आता हे पैसे कधी मिळणार, काय मिळणार? आता जवळपास 14 महिन्यापासून हा जो काय बबन शिंदे आरोपी होता तो पोलिसांना चकवा देत वेगवेगळ्या राज्यामध्ये लपत होता. मात्र त्याच्यावरती मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. तब्बल 14 महिन्यानंतर बबन शिंदेला वृंदावन म्हणजे उत्तर प्रदेशच्या या शहरामधून अटक करण्यात आलेला आहे. तो त्या ठिकाणी वेगवेगळे म्हणजे साधू संतांची वेशभूषा करून पोलिसांना चकवा देत त्या ठिकाणी लपत होता. म्हणजे साधू संतांचे भगवे वस्त्र असतील, कपाळाला गंध असेल, टिळा असेल, म्हणजे असे वेगवेगळे ते ठिकाणी तो वेशभूषा साकारायचा आणि पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न करायचा. मात्र आर्थिक गुन्हे शाखेने ही मोठी कारवाई करून बबन शिंदेला अटक केलेली आहे. वृंदावन शहरामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला बीडच्या न्यायालयात देखील हजर करण्यात आलेला आहे. त्यानंतर त्याला 10 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे आणि त्यानंतर ही प्रक्रिया सुरू आहे. जवळपास त्याच्याकडं 40 एकर जमीन विकत घेतलेली असावी असा देखील अंदाज काढला जात आहे. त्याचबरोबर नेपाळ या ठिकाणी, नेपाळसारख्या ठिकाणी त्याची प्रॉपर्टी असू शकते आणि त्या ठिकाणी देखील आता पोलिसांना तपास घेण्यासाठी जावे लागते का काय असं या ठिकाणी अंदाज वर्तवले जात आहेत. मात्र पोलीस कोठडी दरम्यान आता ही सगळी प्रक्रिया सुरू होणार आहे. आता त्याची SIT चौकशी देखील सुरू आहे. बबन शिंदेकडून हा पैसा त्यांनी कुठं कुठं गुंतवलेला आहे, त्याची प्रॉपर्टी किती आहे, ही सगळी माहिती काढली जाणार आहे. त्याचा तपास सुरू आहे आणि त्यातून आता ठेवीदारांना पैसे देता येणार आहेत का ही सगळी प्रक्रिया आता सुरू आहे आणि त्याला 10 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावलेली आहे. मात्र हे करत असताना त्यांनी पोलिसांना 14 महिने चकवा दिलेला आहे. 14 महिने त्याच्यावरती वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्या बीडसह इतर जिल्ह्यामध्ये देखील शाखा आहेत. त्याच्यामुळे त्याचे 1,500 जवळपास ठेवीदार आहेत. या 1,500 ठेवीदारांचे पैसे जवळपास 165 कोटी रुपये इतके पैसे या बबन शिंदेने त्याच्या बँकमध्ये, त्याच्या मल्टीस्टेटमध्ये ठेव ठेवून घेतले होते आणि ते पैसे गडप केलेले आहेत. आणि त्यानंतर दिवाळीखोरीमध्ये ही बँक आल्यानंतर म्हणजे मागच्या वर्षी जून 2023मध्ये जवळपास ही बँक दिवाळखोरीमध्ये आली होती आणि त्यानंतर तो फरार झाला होता. फरार झाल्यानंतर तब्बल 14 महिन्यांनी त्याचा तपास पोलिसांना लागलेला आहे. पोलीस देखील त्याची आता कसून चौकशी करत आहेत. मात्र या ठेवीदारांचे पैसे मिळावेत अशी अपेक्षा ठेवीदारांना आहे. आणि काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अजून काही या मल्टीस्टेटबद्दल घोटाळा प्रकरणाची जी काही माहिती समोर आली असेल तर आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचण्याचा प्रयत्न करू. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे पैसे जर अडकलेले असतील तर तुमचा आतापर्यंत अनुभव काय आहे, तुम्हाला आतापर्यंत काय काय अडचणी आलेल्या आहेत, तुमच्या कोणत्या कामासाठी तुम्ही पैसे ठेवलेले होते, या संदर्भाच्या सगळ्या कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. आणि आमच्या असेच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.